हा, अहिराणीतच म्हणतो मी की बा, मनी आजी माले सांगे, आजी गोट सांग ना. मग तेव्हा आजी म्हणे की तिले विचार करणं पडे मग गोटसाठी सुद्धा. मग ती आपले एक कोडं टाकी ठे आणि त्यात लोक ती विचार करे मला गोष्ट सांगायची भाऊ. मग गोट गोटगई म्हैसना पोट, एक लेकरू 2 महिना पोट. भाषा टिकवणे ही आपल्या खानदेशवाशांची, आपल्या अहिराणी भाषा टिकवण्यासाठी आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य आहे ते. अहिराणी माय शे दूधवरले तरी गावरानी तुपले कोण दूर करी? अरे पप्पा नाही, पप्पा नाही, बाप म्हणा, मम्मीले म्हणा माय, सुखदुःख मा मायस को मायस, तीच आपली दल्ली my. My my करू माय सोनानी परात, मायना बिगर चित लागे ना घरात. गया मना जीव मना सरणे साकया, धीर जेट आग्या खांद्या, राम चालू द्या मोकया. बघा, असं सुंदर ओव्या आहेत ह्या. मन मन करी नारी बसनी दारात, उन देवन बलावून सगळे राही गे घरात. नको म्हणू नारी मन शास कोण नाही, लंकाना रावण त्यानं निभायन नाही. दोन्ही हात जोडी पाय त्यांना पडस तिरंगाचा, दोन्ही हात जोडी पाय त्यांना पडस, आणि तिरंगाले देखी माय म्हणे रडस, तिरंगाले देखी माय म्हणे रडस.
नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपला देश विविध भाषांनी समृद्ध असा देश आहे. त्यासोबतच या भाषांबरोबर काही बोलीभाषा आहेत, जे भाषेला, प्रमाण भाषेंना टिकवून ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. यापैकीच मराठी प्रमाण भाषेची बोलीभाषा म्हणजेच अहिराणी भाषा, ती खानदेशात मोठ्या प्रमाणात बोलली जाते. आणि याच अहिराणी बोलीभाषेचे अभ्यासक डॉक्टर कवी वाल्मिक अहिरे सर आपल्यासोबत आहेत. नुकतंच अमळनेर येथे अहिराणी साहित्य संमेलन पार पडलं. त्या अहिराणी साहित्य संमेलनात खान्देशी आहणा हे त्यांचं पुस्तक प्रकाशित झालं आहे आणि त्यानिमित्त आपण आज त्यांच्याशी संवाद साधतोय. सर, स्वागत आहे तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
तुमचा परिचय द्या तुम्ही.
हां, माझं नाव वाल्मिक हिरामण अहिरे. मी राहणारा वडजी, तालुका भडगाव या खेड्यातला आहे. त्यानंतर मी जवळपास 35 वर्ष सेवा देतो आहे शिक्षक म्हणून. आता हेडमास्टर म्हणून लासगाव शाळेला, पाचोरा तालुक्यातील लासगाव शाळेला मी मुख्याध्यापक, ग्रेडेड मुख्याध्यापक म्हणून कार्य करतो आहे.
नुकतंच खान्देशी आहणा हे तुमचं पुस्तक प्रकाशित झालं आहे, याबद्दल काय सांगाल?
खानदेशामध्ये जे बोलीभाषेला सौंदर्य निर्माण करणाऱ्या ज्या ज्या गोष्टी असतात, उदाहरणार्थ त्याला अलंकार आहेत का वेगवेगळ्या पद्धतीचे, त्याच्यात काही म्हणी, वाक्प्रचार असं आहे का, तर त्या भाषेला जास्त महत्त्व असतं. आणि मग मी पाहिलं आपल्या अहिराणी बोलीमध्ये तर खूप गाणे आहेत, जात्यावरची सुंदर सुंदर ओव्या आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे जे आपण सण उत्सव साजरा करतो त्याचे गाणे आहेत, लग्नाचे गाणे आहेत भरपूर. लग्नामध्ये स्त्रिया एकमेकाची थट्टा करतात, त्याचे छान छान गाणे आहेत. अशा पद्धतीनेच पाहता पाहता मला असं वाटलं, आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहोत, तर या अहिराणी बोलीमध्ये शिकण्यासारखं वेगळं काही आहे का?
मग माझ्या अशा लक्षात आलं की जागतिक स्तरावर जे ज्याचा गाजावाजा होतो, रिडल्स, पझल, मराठीत आपण त्याला कोडं म्हणतो, कूट, संस्कृतमध्ये प्रहेलिका म्हणतात त्याला, हिंदीमध्ये पहेली म्हणतात. ह्या ज्या आहेत ह्या आपल्या अहिराणी बोलीमध्ये आहेत. जेव्हा मी अखिल भारतीय पाचवं साहित्य संमेलनामध्ये कथाकथन करताना त्याचा उपयोग केला, मी असं म्हटलं, गोष्ट सांगताना माझी आजी असं म्हणायची बा, गोष्ट सांगताना म्हणे आजी मला सांगे.
तुम्ही अहिराणीतही बोललात तरी चालेल, म्हणजे तुम्हाला अगदी त्या पद्धतीने ते सांगता येईल.
हा, अहिराणीतच म्हणतो मी की बा म्हणे आजी मला सांगे, आजी गोट सांग ना. मग तेव्हा आजी म्हणे की तिने विचार करणं पडे मग गोटसाठी सुद्धा. मग ती आपले एक कोडं टाकेट हे आणि त्यात लोक ती विचार करे मला गोष्ट सांगायची बघ. मग गोट गोटगई म्हैसना पोट, एक लेकरू 2 महिना पोट, एवढं कठीण आणं होतं हे. आम्ही विचार करायला लागलो की बा कथा सापडे झालं याला उत्तर. बुद्धीला चौफेर फेकावं लागतं, याच्यासारखी कोणती वस्तू आहे बा.
बरोबर, बरोबर.
असा आण आम्ही जेव्हा टाकला, लोकांना सांगितलं तर खडाडून असले लोक. मग मला म्हटलं आता आपल्याकडं तर भरपूरच आहे. मी 20 वर्ष हे संकलन करत होतो नुसतं.
बरोबर.
कुठं सारखे सारखे एकसारखे आणि बऱ्याच ठिकाणी सापडायची. मग वेगळं एखादी सापडलं का त्याचं जमा करायचो मी, एका कार्डावर लिहून ठेवायचो. त्या कार्डांना बी आकार विल्ल्याप्रमाणे अ आई प्रमाणेच असं लावून ठेवले मी.
बरोबर.
जे आलं नवीन सापडलं की त्याच्यात मी लिहून घ्यायचो, ते कार्ड त्याच्यात टाकून द्यायचो. असं 650 आणे मी जमा केले.
बरोबर.
आणि या 650 आणांमध्ये खूप विनोदी आहेत, वेगवेगळे प्रकार काढले मग मी त्याच्यामध्ये शोधून. जेव्हा मी विद्यापीठामध्ये हे घेऊन गेलो, तिथं RCC असते, मीटिंग असते त्यांची, त्याच्यामध्ये ते गाईडला आणायला लावतात. पण मला आता यूज दिलं नाही, कारण ते पाहिलं या लोकांनी जे त्या कमिटीवर होते त्यांनी पाहिलं की याच्यात तर काही नाही म्हणे, हे करतायत लोक भरपूर. मला 6 महिने ते वापस घेऊन परत दुसरा विषय घेऊन करावं लागलं. मग मी उत्तम कांबळींच्या साहित्यावर डॉक्टरेट केलं, PhD केली.
PhD केली.
पण माझ्या मनामधली खदबदी होती की माझा अभ्यास राहून गेला आहे, माझ्या अहिराणीला न्याय द्यायचा राहून गेला आहे. मी त्याचा पिच्छा सोडला नाही.
अच्छा.
आणि मग मी त्याचं अगदी चिकित्सक अभ्यास सुरू केला. मग इतका चिकित्सक केला की त्याचं आता तुम्हाला हे जे पुस्तक आलं आहे खान्देशी आहणा, या पुस्तकामध्ये तुम्हाला दिसेल की 650 कोड्यांचा अभ्यास आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर.
याच्यातला अभ्यास अशा पद्धतीचा आहे की याच्यावर एक PhD होऊन जाईल.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये हे जे दिग्गज आहेत डॉक्टर रमेश सूर्यवंशी, ज्यांनी अहिराणीची खूप सेवा केलेली आहे, म्हणजे ते एक खूप मोठे साहित्यिक आहेत, ज्यांनी अहिराणीमधली डिक्शनरी म्हणजे शब्दकोश निर्माण केला, म्हणीकोश निर्माण केला, वाक्प्रचार, म्हणी, शिव्या याच्या सर्वांवर अभ्यास केलेला आहे. असा गाढा अभ्यासक अहिराणीचा डॉक्टर रमेश सूर्यवंशी, त्यांची मला प्रस्तावना मिळाली. मग ते जाणकार होतं, इतके जाणकार होते की या साहित्यामध्ये काय आहे, त्यांनी माझा छडा लावला.
बरोबर. हं, हं. हं.
वाल्मिक तुझं पुस्तक येऊ दे, वाल्मिक तुझं पुस्तक येऊ दे. अरे अहिराणीतलं एवढं मोठं पुस्तक काढलं आहे तू, तू का आणत नाही बाहेर?
हं.
आणि त्यांनीच प्रकाशकाकडे मला पाठवलं आणि त्या प्रकाशकाने अथर्व प्रकाशन जळगाव यांनी हे पुस्तक पब्लिश केलं. त्यांनी ना नफा ना तोटा या तत्वावर केलं. मला त्यांचा अभिमान वाटतो. अहिराणी बोलीसाठी मला काही करायचं आहे असं ते म्हणत होते.
काय नेमकं वैशिष्ट्य आहे त्या पुस्तकामध्ये अजून कसं वाटतं?
याच्यातलं वैशिष्ट्य असं आहे की ही जे हे आणा, हा आणा लिखित स्वरूपात आला.
हं, हं.
आपल्या अहिराणी बोलीमध्ये म्हणजे खानदेशी, तिला खानदेशी बोली म्हणतात, कारण कोणताही माणूस इकडून तिकडे गेला का तो खानदेशी आहे का त्याच्या बोलीवरून ओळखला जातो.
बरोबर, बरोबर. हं.
म्हणून मी खानदेशी शब्द वापरला तिथं, खान्देशी आहणा.
हं, हं.
खानदेशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बोली आहेत, भरपूर बोली, भिलाऊ आहेत, बंजारा आहे, परदेशी बोली आहे, अशा वेगवेगळ्या बोली आहेत.
हं, हं. वेगवेगळे. हं.
पण सर्वांचा व्यवहार जो आहे, लोकांचा लोकांशी असलेला व्यवहार, लोकव्यवहार ज्याला म्हणतात, हा जो लोकव्यवहार आहे मात्र तो अहिराणी बोलीतून चालतो.
हं. बरोबर. हं.
एखादी मोमेडियन जरी असला तरी तो अहिराणी बोलतो एकमेकाशी, कारण त्यांना व्यवहार करताना मग व्यवहाराची भाषा जी असली तिला जास्त मान्यता दिली मी, खानदेशी बोली.
हं. अहिराणी खानदेशी. हं. हं. हं.
आता या भाषेमध्ये लिहिताना मी काय केलं, सर्व जेवढं साहित्य, जात्यावरच्या ओव्या, लग्नाची गाणी, हे सर्व माझ्याकडे लिहून पडलेलं आहे. मग मी यांना काय केलं, इथं फक्त तोंडाने आलेले आहेत एकमेकाच्या, मी तुम्हाला सांगितलं म्हणजे आपल्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला ते दिलं गेलं आहे, अशा पद्धतीने संस्कार दिला गेला आहे आणि तो फक्त तोंडीच राहिला.
हं.
मग बोली ह्या तोंडी राहिल्या, मग त्या लेखी स्वरूपात येतील तेव्हा सर्वांना कळेल ना.
हं. हं, हं.
मग म्हणून याचं हे सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे की ते लिखित स्वरूपात आले. अनेक दिग्गजांनी लिहिले आहेत, 15-15 10-10 असे आणि त्याच्यात टाकलेत.
बरोबर, बरोबर. याच्यात किती आहे टोटल?
याच्यात 650 कोड्यांचा अभ्यास आहे, 650 आहाणं आहे त्याच्यात.
बरोबर.
आणि त्या आहाण्यांच्या प्रकारामध्ये सुद्धा त्यांचे वेगवेगळे प्रकार पाडलेत. मी त्याचं वर्गीकरण केलं.
वर्गीकरण केलेलं आहे.
त्याचं वर्गीकरण करताना तुम्हाला असं दिसेल की याच्यामध्ये संवाद, एकमेकाशी संवाद करणारे आहणे आहेत, कथा सांगणारे आहणे आहेत, नंतर प्रश्न विचारणारे, नुसतं सर्व प्रश्नच आहे ते.
हं. बरोबर.
प्रश्न असा असतो, गूढ असतं त्याच्यामध्ये, तो टाकल्यानंतर माणसाची बुद्धी जे चौफेर फेकावं लागतं, याच्या सम, याच्यासारखा, याच्यात जशी तुलना केलेली सांगितले तशाच प्रकारचा काय कोणती वस्तू असेल.
हं.
आता उदाहरण सांगायचं म्हटलं तर मना मामाना 100 गाई आणि पायटे उठी काही ना माई.
हां, एक दोन आणा तुम्ही सांगा. हं. बरोबर.
हां, मग अशी कोणती वस्तू राहते बुवा, 100 गाई पांढऱ्या गाई आहेत सर्व. आणि मग मला ते का जर्मन इटलीमधली अलिची नावाची बाई आली होती. तिने असं विचारलं मला, हे काय म्हणे असं. आणि ते अभ्यास करत होती याला जर्मनीमध्ये, इटलीची राहणारी, जर्मनमध्ये अभ्यास करत होती ती.
हं, हं.
तर तिने मला विचारलं याचा अर्थ काय होतो बा.
बरोबर.
मी म्हटलं माझ्या मामाच्या 100 गाई, मराठीत भाषांतर पण मी या पुस्तकात केलेलं आहे, हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे.
हे वैशिष्ट्य आहे.
मी त्याच कोड्याचं, त्याच आण्याचं मराठीमध्ये भाषांतर केलं, नंतर विश्लेषण केलेलं आहे.
मराठी.
माझ्या मामाच्या 100 गाई सकाळी उठून एकही नाही. अशा वस्तू कोण असतात की सकाळी म्हणजे मग रात्री काहीतरी झालेलं असेल ना.
बरोबर.
मग रात्री आपण जर वरती पाहिलं आकाशाकडे तर सर्व चांदण्या दिसतात आणि सकाळी मात्र एकही दिसत नाही.
हं.
मग त्या मामाच्या गाई म्हणजे मामा कोणाला म्हणतात? मग आपण तर मामा कोणाला म्हणतो? चांदोबाला, चंदा मामा म्हणतो की नाही आपण. मग आपल्या या माणसांनी कसं जोडलं असेल आपल्या खानदेशातील लोकांनी त्यावेळेस, म्हणजे चांदोबाला मामा म्हटलं गेलं की आता आपण मामा म्हणतो, तो मामा आहे आणि त्याच्या त्या गायी आहेत.
त्यावेळी 100. हं.
अशा पद्धतीने त्याची उकल केली मी. ते बाई खूप खुश झाली. अशाच प्रकारच्या आहणे अजून आता थट्टा करायची असली ना, त्याच्या थट्ट्याचे पण आहणे असतात.
अजून एक आणा सांगा आणखी एखादा असेल.
माझी वहिनी मला म्हणते, भाऊजी तुमल्या एक आणा सांगू का? मग ती कशी सांगते, सांगा सांगा. मग ती अशी सांगते, काया वावर मा चुनानं बोयकं, काया वावर मा चुनानं बोयकं, जो मन आणा जिंकी तो म्हणे दाद्याने बायको. म्हणजे माझ्या जो आणा जिंकेल तो माझ्या दाद्याची म्हणजे माझ्या नवऱ्याची बायको होईल बा. अशा पद्धतीने ती आव्हान करते. तुमच्याकडनं ते जिंकलं जाणार नाही. आव्हानात्मक आहे, आवाहन देणारे पण आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे आव्हान आहेत याच्यामध्ये.
त्याचं काय म्हणजे?
हां, याचं उत्तर असं बघा, काया वावर मा काळ्या शेतामध्ये जे आहे असं चुन्याचं बोळकं, बोळकं म्हणजे छोटं असं भांडं, छोटं असं भांडं जे असतं त्याला बोळकं म्हणतात आपण.
हं.
आणि चुना, चुना कोणत्या रंगाचा असतो?
पांढरं.
पांढऱ्या रंगाचा. मग असं पांढऱ्या रंगाच्या या काळ्या शेतामध्ये काय येतं आता? कापूस येतो. मग त्या चुन्याच्या बोळक्यासारखं दिसतं ते. हा असं अगदी खूप खोलवर त्यांनी विचार करून आहाणे बनवलेले आहेत लोकांनी.
बरोबर, बरोबर.
असे खूप आहाणे आहेत. मला जेवढे उपलब्ध झाले त्याचा मी चिकित्सक अभ्यास एवढ्यासाठी मांडला.
बरोबर.
आणि हा लिखित स्वरूपात आता हा दस्तावेज अहिराणीला प्रबळ शक्ती देईल, लोक याचा स्वीकार करतील आणि हे सर्व दूर जातील.
बरोबर.
जगामध्ये फ्रेझर नावाचा एक अभ्यासक होता, त्याने या आहाण्यांवर खूप लिहिलं.
अभ्यास आहे. हं.
तसं आपल्या भारत देशामध्ये दंडी नावाचा एक पंडित होता, दंडी, त्याने 16 प्रकारचे असे आहाणे. आता हे आपल्याला माहिती नाही, जेव्हा अभ्यास करताना तेव्हा कळतं की दंडीने 16 प्रकारचे आहाणे सांगितले. त्याने आहाण्यांची व्याख्या पण संस्कृतमध्ये केलेली, ते मला सापडलं, ते मी त्याच्यात नोंदवलं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की हे का झालं असेल, असं आहाण्यांची निर्मिती का झाली याचा शोध घेतला मी.
बरोबर.
विश्वकोश भाग 4मध्ये ते मला सापडलं.
अच्छा.
या जगाचा निर्माता जो आहे ब्रह्म, त्याने काहीतरी पाप केलं
हं. हं. हं.
सामान्य माणसाला बोलता येईल का मग? तोच निर्माता आहे आपला, आणि त्याला कसं काय बोलायचं बा? तर आडून बोलायचं, लेकी बोले सुनी लागे याच्यासारखं. मग त्याच्यासारखं बोलण्यासाठी हा आहणाची निर्मिती झाली, असं मला उत्पत्ती कळली.
निर्मिती झाली. अच्छा. आता हे पुस्तक प्रकाशित झालं आहे, पण हे करत असताना तुम्ही अनेक वर्षापासून अहिराणी भाषेसंदर्भात काम करतायत, भाषा संदर्भात वेगवेगळी वाचनं करतायत, शिक्षक आहात दुसरीकडे, काय आव्हान आहेत म्हणजे साहित्याची आवड जोपासताना काय नेमकं आव्हान?
साहित्याची आवड जोपासताना अनेक गोष्टी आडव्या येतात. आपण जे लिहितो ते प्रकाशित कुठं करावं बा ही चिंता असते. प्रकाशकाकडे गेल्यावर तो खूप काही रक्कम सांगतो, 50-60 हजार तरी द्या, तेवढ्यात निघेल. मग तेव्हा असं वाटतं की आता आपली लिहिल्याचा काय उपयोग बा. पण काही जाणकार असतात, अथर्व प्रकाशनवाला जाणकार मला वाटलं, त्यांनी स्वतः खर्च केला आणि हे पुस्तक बाहेर काढलं. हे जे आहे ना, ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे, त्याचा या बोलीभाषेचा प्रचार प्रसार झाला पाहिजे. मला असं वाटतं अहिराणीमध्ये भाषा सौंदर्यासाठी जे लागतात सर्व गोष्टी आहेत त्या बाहेर आल्या पाहिजे, लिखित स्वरूपात आल्या पाहिजे. लिखित असलं तर ते अधिक काळ टिकतं आणि दुसऱ्या भाषेवाल्यांना, आता मराठीच्या भाषेतसुद्धा असं पुस्तक नाही असं म्हटलं गेलं.
त्याच अनुषंगाने माझा प्रश्न आहे की तुम्ही भाषेवर खूप काम केलेलं आहे आतापर्यंत, विशेषतः अहिराणी भाषेवर, ती टिकली पाहिजे, त्यासाठी काय सांगाल तुम्ही, काय संदेश द्याल?
भाषा टिकवणे ही आपल्या खानदेशवासियांची, आपल्या अहिराणी भाषा टिकवण्यासाठी आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य आहे ते. आपल्या भाषेतला संस्कार जो आहे, प्रथा, परंपरा, अंधश्रद्धा सोडून ज्या ज्या असतील त्या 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 जोपासल्या पाहिजे. आणि त्याच्यामध्ये विविधता आहे. म्हणजे एक उदाहरणार्थ कानबाई जर घेतली आपण, आपले दैवत म्हटलं जातं, कान्हदेश, खानदेश याचं दैवत आहे कानबाई. त्या कानबाईची छान छान ओव्या आहेत, त्या वह्यागीत म्हणतात त्यांना. त्याच्यासाठी एक पथक असतं, ते रात्रभर जागर करतं आणि छान छान गाणे म्हटले जातात. या सर्वांचा एक अभ्यास डॉक्टर मसू पगारे यांनी केलेला आहे वह्यांचा. तसं अजून काय आहेत तर सण सणावळीनुसार आखाजी, आथाईन कैरी तथाईन कैरी, कैरी झोका खाय हो, कैरी तुटणी खडक फुटणा झुईझुई पाणी वाय हो, याचा सुंदर अर्थ दिला जातो आता या गीताचा. माहेर सासरच्या हिंदोळ्यावर ती मुलगी जात असते, आथाईन कैरी तथाईन कैरी, कैरी झोका खाय हो, ती माहेर जाते सासर जाते. कैरी तुटणी म्हणजे जेव्हा तिचं लग्न होतं तेव्हा कितीही पाषाण हृदयाचा माणूस असला, तिचा भाऊ वगैरे तर ते सुद्धा रडायला लागतात. कैरी तुटणी खडक फुटणा झुईझुई पाणी वायो, तिच्या डोळ्यातून आसू येतात बुवा, असा सुंदर अर्थ दिला जातो. अशा खूप गाण्या आहेत की ज्याच्यामध्ये खूप ताकद आहे आणि या जे जात्यावरच्या ओव्या आहेत त्या पण खूप छान आहेत. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी असं म्हणेल, अहिराणी माईशी दूधवरली थरी, माझ्या भाषेमध्ये असं सांगेल, अहिराणी माय शे दूधवरली तरी गावराने तुमले कोण दूर करी. अरे पप्पा नाही, पप्पा नाही, बाप म्हणा, मम्मीले म्हणा माय, सुखदुःख मा मायस को मायस तीच आपली दल्ली माय. असं अहिराणीनं वैभव शे. तर घट्यावरचे जे गाणे आहेत, घटे म्हणजेच जातं म्हणतो आपण मराठीत त्याला, त्याचे जे गाणे आहेत ते खूप छान आहेत. आईवरचे आहेत स्पेशल, वेगवेगळे भाग पाडले आहेत, आईवरचे, भाऊवरचे, मुलावरचे, असं सर्व प्रकारची जात्यावरची ओव्या आहेत. महत्त्वाचं अजून म्हणजे लोकांनी जे रामायणं ऐकली, महाभारत ऐकले, त्याच्यावर सुद्धा ओव्या जमवून टाकल्या त्यांनी. असं रामायण पण आहे. नंतर त्याच्यामधल्या ओव्या सांगतो, माय माय करू माय साखर न पोतं, मायेना बिगर चित्त लागेना घरात. हेच ओवी ती गाऊन कशी म्हणते असं, माय माय करू माय सोनानी परात, मायेना बिगर चित्त लागे ना घरात. अशा सुंदर ओव्या त्या म्हणायची. तिने आपण मरणार आहोत तर आपण लेखी स्वरूपात लिहून देतो मृत्यूपत्र, तसं तिचं मौखिक स्वरूपामध्ये अनेक ओव्या आहेत मरणाच्या. मी त्याला नाव दिलं ओव्या सरणाच्या आणि मरणाच्या.
अच्छा अच्छा.
गया मना जीव मना सरणे साकया, धीर जेट आग्या खांद्या राम चालू द्या मोकया. बघा असं सुंदर ओव्या आहेत ह्या. मन मन करी नारी बसणे दारात, उन देवन बलावून सगळे राही घरात. नको म्हणू नारी मन शास कोण नाही, लंकाना रावण त्यानं निभायन नाही. सोन्याची लंका होती त्याचं निभावलं. म्हणजे किती संदेश देतात आपल्या या ओव्यांमधून, एकदम जबरदस्त आहे आपलं साहित्य, एकदम म्हणजे बळ देणार आहे, ताकद देणार आहे. तर याचं जतन आपण काय केलं पाहिजे असं मला वाटतं. अशा अनेक ओव्या मी सांगेल की ज्याच्यामध्ये ताकद आहे. गया मना जीव राम बसना वसरी, वसरीमध्ये बसला होतो. गया मना जीव राम बसना वसरी, रामले सांगद्या सीता करजा दुसरी. म्हणजे नंतर आपण मेल्यानंतर आपल्या नवऱ्याचं कसं होईल बा, तर त्याने दुसरी बायको करून घ्यावी हे सुद्धा सांगायला विसरले नाही ते. असं खानदेशातलं सीता राम असे उपमा देऊन ओव्या रचलेल्या आहेत. खूप ओव्या आहेत ज्या ओव्यांमध्ये भांडणसुद्धा लिहिलं जातं, एकमेकाला टोचूनसुद्धा बोललं जातं. देराण्या जेठाण्या येर येरण्या वैरिणी, एकमेकाचे शत्रू आहेत बुवा ह्या. देराण्या जेठाण्या येर येरण्या वैरिणी, साय कुमुदना भात यांनी भट्टी बिघडणी. कौमुदी भाताची उपमा आपल्या अहिराणीमध्ये येते, काय पाहिजे अजून?
भात, कुमुदाचा भात म्हटलं ना, कौमुदी भात आहे तो. मराठीत आपण त्या शब्द त्याला जोडू शकतो. अशा प्रकारचे खूप उच्च दर्जाचे रूपकं वापरलेले, उपमा वापरलेल्या आहेत आपल्या अहिराणी बोलीमध्ये. आणि हे मात्र जगासमोर आलं पाहिजे, लोकांसमोर सांगितलं पाहिजे. तुझं आहे तुझं पाशी परी जागा भुललाशी. आपणच विसरलो आहे आपल्या साहित्याला.
बरोबर.
हे दुसऱ्या परक्याची जबाबदारी नाही, स्वतः खानदेशातल्या माणसाची जबाबदारी आहे हे साहित्य बाहेर काढणे.
स्वतः.
माझ्या आजीने 8 ओव्या सांगितल्या आता मला फक्त. त्या 8 ओव्यांवर मी अहिराणी लोकगीतातील पारोळ्याचा ऐतिहासिक दसरा अशा नावाचा लेख लोकमतला दिला होता. खूप छान लेख आला होता. पारोळ्याला खूप छान व्हन निघतात 10 दिवस दसऱ्याच्या दिवशी.
दसऱ्याच्या त्याच्या.
हां, एक एक दिवशी एक एक वहन असतं. वहन म्हणजेच वहन, आपण अहिराणीमध्ये याला वहन म्हणतो, त्याला वाहन म्हणतो, वहन म्हणतात. तर ते एक एक दिवशी असतं. पण तिथं थोडीशी मला माझ्या त्या आजीला थोडीशी जातीयता दिसली. तिने टिपून घेतलं ते आणि त्या ओवींमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, जातीयतासुद्धा मांडणारी पहिली स्त्री होती.
अच्छा.
पहिला जो जाताना ज्या रस्त्याने जातं आहे त्या रस्त्याने जाताना तो रथ थांबू दिला जात नाही, कारण ते अस्पृश्य लोकांची घरं आहेत बुवा असं संबोधले जातं. अशा प्रकारच्या जे ओव्या आहेत त्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. अशा अनेक ओव्या आहेत की त्या आपण सांगू शकतो.
बरोबर. ते शेवटाकडे आपण संवादाच्या शेवटाकडे वळतोय. तुम्ही कवी आहात, तर तुमच्याकडनं प्रेक्षकांसाठी एक दोन चार म्हणजे कविता ऐकायला म्हणजे.
मराठीतून सांगू का अहिराणीतून?
अहिराणीतूनच, अहिराणीतूनच.
माझी गाजलेली कविता आहे तिरंगाले देखीसन माय मने रडस. माझ्या डोळ्यासमोर असं येतं आता. मराठीतून ते सांगितलं पाहिजे प्रेक्षकांना की सर्वजण 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे सर्व उत्सव साजरा करतात. हा उत्सव साजरा करताना मात्र एका कोपऱ्यामध्ये माझी भारत माता मला दिसते आणि तिच्या डोळ्यातून आसवं येताना दिसतात. का तर तिने जे आपल्या लेकरांनी बलिदान दिलेलं आहे त्या लेकरांचं बलिदान आठवतं आणि म्हणून ती त्यांचं स्मरण होऊन ती आपल्या डोळ्यातून घळघळ आसवं गळते. आता तुमच्या डोळ्यासमोर माझी भारत माता आली. दोन्ही हात जोडी पाय त्यांना पडस तिरंगाचा, दोन्ही हात जोडी पाय त्यांना पडस आणि तिरंगाले देखी माय म्हणे रडस, तिरंगाले देखी माय म्हणे रडस. पूर व्हायना रंगातना मुलुकनासाठी, पूर व्हायना रंगातना मुलुकनासाठी, गोराना फत्तरले पाना बी नाही फुटे. बंदूकना गुईना राहत समजा धाकमा, बंदूकना गुईना राहत समजा धाकमा, मुर्दास मुर्दा पंजाबना बागमा. हंबल्ला देखी पोटना बुथडा खुडस आणि तिरंगाले देखी माय म्हणे रडस, तिरंगाले देखी माय म्हणे रडस.
शिरीषले मारा, शिरीषले मारा, भगतसिंगले फाशीले दिना, वसारना नाहीत मागे लेकरे मना शाना. एक एक माणूस जमीनवर पडे, एक एक माणूस जमीनवर पडे आणि तिरंगा तवय वरवर चढे.
क्या बात है.
राणी लक्ष्मीना माईक उरतीनं उडस आणि तिरंगाले देखी माय मनी रडस, तिरंगाले देखी माय मनी रडस. गोरासनी नीती तोडा फोडा झोडा, गोरासनी नीती तोडा फोडा झोडा, काकुयती करी सांगी यासना सबत खोडा. गांधीजी म्हणे बठ्ठा भारत एक जोडा आणि इंग्रजीसले देशना बाहेर काढा. पण जहर पेरिसन गोरा देश तोडस, पण जहर पेरिसन गोरा देश तोडस आणि तिरंगाले देखी माय मनी रडस, तिरंगाले देखी माय मनी रडस. जुना लोकेसनी वाईट दिन काढा, जुना लोकेसनी वाईट दिन काढा, आतीनी पालीनी शिकिले ओ धडा. मर मर मरीसन तिरंगा काय उभा, टिकाडा तेले परकाले देऊ नका ताबा. उभा राहिले तेले कलेजाना तुकडा देना पडस आणि तिरंगाले देखी माय मनी रडस, तिरंगाले देखी माय मनी रडस. असे अहिराणीमधलं स्वातंत्र्याचं गीत लिहिलेलं आहे मी. ते खूप गाजलेलं गीत होतं हे. म्हणजे अहिराणीमध्ये सुद्धा आपण लिहू शकतो बा, छान छान साहित्य निर्माण करू शकतो. माझ्या कथा देखील आहेत. मी तीनदा कथाकथन अध्यक्ष म्हणून साहित्याच्या मंचावर अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये तीनदा मला संधी दिली या आपल्या खानदेशाने. त्याच्यामुळे मी कथा पण लिहिलेल्या आहेत. माझ्या अहिराणीतल्या भरपूर कथा आहेत, दलित कथा आहेत, आदिवासी कथा आहेत. या सर्वांवर लिहून माझं तयार आहे. फक्त आता प्रकाशक जसं जसं मागणी करेल तसं तसं आपण पोचू आणि साहित्याला, आपल्या अहिराणी साहित्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिलात, त्यासाठी मनापासून आभार.
आभारी आहे आपला. सुवर्ण खानदेश या चॅनलनं माझ्याकडे येऊन माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर वाल्मिक अहिरे. त्यांनी त्यांच्या खान्देशी आहणा या पुस्तकाबद्दल आपल्यासोबत माहिती दिली आहे. तसेच आतापर्यंत त्यांचा साहित्य क्षेत्रातला प्रवास कसा होता, विशेषतः त्यांनी खानदेशी भाषेतून कविता तसेच आहणा देखील आपल्यासोबत सादर केले आहेत, प्रेक्षकांसमोर मांडले आहेत. तुम्हाला तुमच्या या व्हिडिओबाबत काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज हे आमचं यूट्यूब चॅनल कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.